श्री गणेशाय नमा. श्री गुरुवे नमा. ज्ञानेश्वरी अध्याय बारावा, भक्तियोग, श्लोक संख्या तेरा ते वीस, ओवी संख्या एकशे चौवेचाळीस ते दोनशे सत्तेचाळीस. या ठिकाणी श्रीकृष्ण भक्तियोग समजवताना कर्माचे महत्त्व अर्जुनास विशद केलेले आहे की के ते अर्जुनास म्हणतात की कर्माचे फळ तू भोगू नकोस, सर्व कर्मामध्ये तू निष्काम हो. अभ्यास चे ज्ञान आले की मग ध्यान प्राप्त होते आणि मग ध्यानाने कर्म आपोआप दूर राहते. फलत्यागानंतर शांती मिळत असते. पण म्हणजे श्रीकृष्ण म्हणतात की माझ्या खऱ्या भक्ताच्या आणि आमच्यामधील प्रेमाला उपमाच नाही कशाची. जास्तीच तू विचारतोस तर सांगतो की खरा भक्त म्हणजे मी मी त्या तिचा त्या त्याचा पती आणि तो माझी पत्नी असा असा भाव तू समज. त्यानंतर अर्जुनास श्रीकृष्ण सांगत आहेत की माझ्या भक्ताचा जगाला त्रास नाही आणि भक्तांना जगाचा त्रास नाही. हे भक्त मला अतिशय प्रिय प्रिय असतात, कारण त्यांचाच मला मोह असतो. काशी, हिमालय या संपूर्ण क्षेत्रापेक्षाही हा पुरुष जास्त मला पवित्र असतो. त्यासाठी त्या वेळ पडल्यास मी अवतारही धारण करतो, कारण त्याच्यावरून मी जीवही ओवाळून टाकतो. म्हणजे एवढी भक्ती, खऱ्या भक्ताचं लक्षण श्रीकृष्णाने अर्जुनास सांगितलेले आहे. ते स्वतः आत्मलाभाचे सुख भोगीत असल्यामुळे दुसऱ्या कशाची त्यांना आकांक्षा नसते, शोक नसतो त्यांना. बोधरूप असूनही भजनशील असतात. असे अर्थात त्यांचे इतके प्रिय मला दुसरे काहीही नस नसते आणि असे भाव श्रीकृष्ण अर्जुनास सांगत आहे खऱ्या भक्ताविषयी. आणि त्यांचे चरित्र गाणारे जे लोक असतात त्या ते देखील त्यांना प्रिय असतात असे श्रीकृष्ण सांगत आहेत. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रकरुण एव च निर्ममो निरहंकार सम दुःख सुख क्षमी. जो सर्व भूतांच्या ठाई द्वेषाते नेनेची काही, आपपरू नाही चैतन्या जैसा. संतुष्ट सततम योगी यत्मा यतात्मा दृढनिश्चयः मय्यर्पित मनोबुद्धयो मे भक्त स मे प्रिय. वार्षिये विन सागरू जैसे जळे नित्य निर्भरू तैसा निरुपचारू संतोषी जो. यस्मान्न द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्षभयोद्वेगैर्मुक्तो यः सः च मे प्रिय. तरी सिंधूचेनि माझे जलचरा भय नुपजे आणि जलचरी नुबगीजे समुद्र जैसा तेबी उन्मत्ते जगे जयासी खंती न लगे आणि जयाचेनि आंगे न शिने लोकू. समशत्रौ च मित्रौ च तथा मानोपमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समसंगविवर्जितः. पार्था जयाचिया ठायी वैषम्याची वार्ता नाही. रिपुमित्रा दोही सरिसा पाडू का घराचिया उजे उजियेडू करावा पारखिया अंधारू पडावा हे नेनेची गा पांडवा दीपू जैसा. तुल्यनिंदा स्तुतिमानो संतुष्टो येन केनचित् अनिकेत स्थिरमतिर्भक्तिमामे प्रियो नरः. जो निंदते नेगे स्तुती न श्लाघ्ये आकाश न लगे लेपू जैसा. तैसे निंदे आणि स्तुती मानू करुनी एके पाती विचरे प्राणपती जनीवनी. एतु धर्मामृतमिदं यथोक्त पर्युपासते श्रद्धानां मत्परमा भक्तास्ते अतीव मे प्रिय. हे तेही गोष्टी रम्य अमृतधारा धर्म करीती प्रीती ती गम्य ऐकोनी जे तैसेची श्रद्धेचे नि आदरे जयाचे ठाई विस्तरे जीवी जया थारे जे अनुष्ठिती. अर्थात अर्जुना, आपल्यातला जो प्राण असतो तो प्राण जसा राजा आणि ल रंक म्हणजे राजा आणि रंक यांच्या शरीरात समप्रमाणात असतो, त्याप्रमाणे खरा भक्त श्रीमंत आणि गरीब सर्वांबरोबर तो अत्यंत प्रेमाने वागत असतो. गायीची तहान दूर करावी आणि राजाला विष होऊन मारून टाकावे असे करण्याचे पाणी जसे जाणत नाही, त्याप्रमाणे सर्व भूत प्राणा मात्राविषयी त्यांचे मन मित्रत्व असते. ज्याच्या मनामध्ये अंतःकरणामध्ये क्षमाभाव असतो तो सदैव संतोषी असतो. वर्षा ऋतूपासून जसा समुद्र पाण्याने अखंड भरलेला असतो, त्याप्रमाणे खरा भक्त कोणत्याही भोगावाचून संतुष्ट असतो, सदा संतुष्ट असतो. अशा भक्ताच्या मनात माझ्याविषयी अनुराग असतो, म्हणून तो माझी प्रिय पत्नीच आहे. खरा भक्ताचं मन अतिशय पवित्र असतं. दुसऱ्याचा उत्कर्ष झाला की त्याला आनंद निर्माण होतो. काशीला देह ठेवला की मोक्ष मिळतो, परंतु संतांच्या सानिध्यात जिवंतपणीच मोक्ष प्राप्त होतो. हिमालयाची यात्रा करणे फार अवघड आहे. जीवन जीवाला धोकाही असतो, पण साधू संतांच्या संगतीत कसल्याही प्रकारचा धोका नसतो. त्याचे मन आकाशासारखे व्यापक असते. अशा खऱ्या भक्ताचा मला छंद लागलेला असतो. तो भक्त आमच्या ध्यानाचाच विषय असतो.
अशा भक्ताची भक्तावरून जीव प्राण्याच्या मीठमोहऱ्या उतरून टाकावा इतका तो मला प्रिय असतो. सूर्याच्या ठिकाणी रात्र किंवा दिवस हे दोन्ही जसे संभवत नाही, त्याप्रमाणे त्या भक्ताच्या ठिकाणी चांगले वाईट कर्म कर्माचे किंवा भोगाचे संस्कार उमटत नाही. त्या खऱ्या भक्ताकडून स्वभावतःच कर्म घडते आणि भोगही भोगलेही जाते. खरा भक्त भेदभाव जाणत नाही, शत्रुमित्र जाणत नाही. दिवा ज्याप्रमाणे घरा घरच्या माणसासाठी उजेड देतो, परक्या माणसासाठी पण उजेड देतो, अंधार देत नाही, त्याप्रमाणे भक्त हा माझा परका हे मानत नाही. वृक्ष तोडणारा आणि वृक्ष लावणारा हे दोघंही वृक्षाला प्रिय असतात. तो दोघांना अपपर मानत नाही, तो दोघांनाही सावली देतो. त्याप्रमाणे त्या भ खऱ्या भक्ताच्या मनामध्ये शत्रुमित्राविषयी समभाव असतो. मानापनाच्या वेळी सर्वांना तो सारखा वागतो. अर्जुना, अशा भक्ताला मी माझ्या डोक्यावरचा मुकुट करतो. मी त्याच्या डोक्यावर त्याला डोक्यावर घेतो, त्याला नमस्कार करतो, त्या त्याचे पाय हृदयात धारण करतो आणि त्याला दृढ आलिंगन देण्यासाठी आणखी दोन हात घेऊन मी वैकुंठातून आलो. अशा खऱ्या भक्ताचे चरित्र ऐकताना तेही मला प्राणापेक्षा आवडतात, चरित्र गाणारे लोकही. या जगात तेच भक्त आणि ते योग्य आहे, त्यांना भेटण्यासाठी माझ्या मनात उत्कंठा असते. ते पुरुष तीर्थ असतात, तीर्थक्षेत्र आहे, पवित्र आहे. आणि या भक्ताचे ध्यान, पूजा, देवपूजा अशा प्रेमभक्ताच्या कथेचा मी अनुवाद करता आणि त्यांना देखील आपली इष्टदेवता मानतो. इथं बारावा अध्याय संपलेला आहे. पुढील भागामध्ये पुढील अध्याय घेऊया. विराम घेते. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.